चला, आज मी तुम्हाला मस्त अशी चमचमीत मसाला भेंडी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला बनवून दाखवते. बघू शकते, खूप छान झालेली आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आलेली आहे भेंडी तोडायला. तर आज तुम्हाला भेंडी फ्राय रेसीपी दाखवणार आहे. तर मी आणि वरद, पिऊ, सिद्धी आम्ही तिघी चौघंही आलेलो होतो. तर इथं आहे भुईमुगाच्या कडेला लावलेली आहे भेंडीची झाडं वगैरे. तर भेंडी मी मागं तोडते, ती वरद पुढे पुढे पळत आहे, तसंच आहे. तर त्यानंतर घरी आलेली आहे. तर भेंडी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ती बारीक काप चिरून घेतलेली आहे, मधून कट केलेली आहे. त्यानंतर खलबत्त्यामध्ये मी हे जिरं घेतलेलं आहे, बडीशेप घेतलेलं आहे, धने घेतलेलं आहे, एक लवंगा आणि एक मिरी घेतलेली आहे. तुम्हाला हवे असेल तर लवंगा मिरी नाही टाकली तर चालेल, पण माझ्याकडं होती त्यामुळे मी टाकलेलं आहे. हे मस्त असं कुटून घेणार आहे मी खलबत्त्यामध्ये. तर त्याच खलबत्त्यामध्ये कुटून झाल्यानंतर मी लसूण पुन्हा ठेचून घेतलेले आहे, 20-25 पाकळ्या लसणाच्या छान अशा बारीक कापून म्हणजे ठेचून घ्यायच्या आहे. तर त्यानंतर मग एका प्लेटमध्ये मी धना पावडर वगैरे म्हणजे जे कुटलेलं खलबत्त्यामधलं त्यात टाकलेलं आहे, मिरची पावडर, चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचा कूट. तर इथे मी 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर शेंगदाण्याचा कूट झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, थोडीशी हळद. त्यानंतर मग कुटलेला मसाला घरचा, तुम्हाला हवा असेल चाट मसाला वगैरे, तर इथे संडे मसाला आणि गोडा मसाला मी टाकलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये जगभरातले मसालेसुद्धा ॲड करू शकता. मी एवढेच टाकलेले आहे, माझ्याकडे एवढेच होते. आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे, 1 चमचा किंवा एक पळीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे एकसारखं, म्हणजे सगळं मिक्स झालेलं पाहिजे, शेंगदाण्याचा कूट वगैरे, मसाला, मीठ वगैरे. त्यानंतर हे भेंडीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर पूर्ण भेंडीमध्ये भरून घेतलेलं आहे मी, तो व्हिडिओ काय काढलेला नाही भरताना वगैरे. त्यानंतर कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरंसुद्धा चांगलं फुललं की मग त्यामध्ये लसूण खलबत्त्यात ठेचलेलं लसूण टाकायचं आहे. त्याच्यापेक्षा लसूण चांगला लाल भाजून घ्यायचा आहे खरपूस. मग त्यानंतर जी भरलेली भेंडी आहे ती टाकून सगळी मिक्स करून घ्यायचं आहे. तिथं बघू शकता लाल असं झालेलं आहे लसूण. तर त्यानंतर मग भेंडी टाकायची आहे, जी मसाला भेंडी, आणि उरलेला मसाला आहे तो नंतर टाकायचा आहे. आणि भेंडी ही चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे, वाफ काढून घ्यायची आहे, मग शेवटी टाकायची आहे, नाहीतर मग ते मसाला करपतो खाली. तिथे बघू शकता मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. अधूनमधून हलवत राहायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून हलवत राहायचं आहे. तिथे बघू शकता मी पूर्ण भेंडी मिक्स करून घेतलेली आहे तेलामध्ये आणि त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. 5 ते 7 मिनटं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर हलवायचं आहे. तिथं बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे, मस्तपैकी छान भेंडी तयार बनून झालेली आहे आपली. तिथं हलवायची आहे, तर बऱ्यापैकी शिजलेली पण आहे, अजून थोडीशी कच्ची आहे.
तर त्यानंतर आता यामध्ये उरलेला मसाला वगैरे टाकून घ्यायचा आहे. तर मसाला टाकला तो मग भेंडी शिजत नाही, मसालाच करपतो. त्यामुळे आपण शेंगदाणे वगैरे सगळं भाजून घेतलेला असतो, शेंगदाण्याचं कूट वगैरे. तर शेवटी हा टाकायचा आहे. एक थोडंसं 2 मिनटं झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढायची. आणि इथे बघू शकता मी डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर भेंडी बनवून तयार झालेली आहे. लोखंडाची कढई आहे, त्यामुळे लोखंडाच्या कढईमध्ये जर कोणतीही भाजी ठेवली ती काळी पडते. त्यामुळे मी काढून भाजी जर शिजली तर लगेच डब्यामध्ये काढून घेत असते आणि झाकण लावून ठेवत असते, म्हणजे वाफावरती सुद्धा शिजत असते. तर का नाही तर तशीच जर लोखंडाच्या कढईमध्ये ठेवली तर काळी पडते भाजी कोणतीही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब लाईक करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.